आज आम्ही बनाड घरना आंबासनं लोणचं. हाय देखा कितलं भारी पिवळं धम्मक लोणचं आहे. चला तर मग आपण बनाडूत आज कैरीसनं लोणचं. चला व्हिडिओला सुरुवात करू. आज आम्ही बनाई राहणूत लोणचं मस्त. आमने त्या लोणचं बनाई राहणार आमने म्हणजे म्हण सासू. देखा आमना या घरना आंबा आहे मस्त. हाय आमना गावकडलं एकदम स्वादिष्ट लोणचं आहे. आम्ही कसं बनवतोस तर व्हिडिओ पूर्ण देखा आणि तुम्ही पण तसंच लोणचं बनवा आणि खा. हे देखा कैऱ्या पहिले चांगल्या स्वच्छ धुली राहण्यात आईन त्या एकदम पाणी गई, जेणेकरून त्यांना चीक वगैरे जो चिकटपणा आहे तो चांगला निघी जावला पाहिजे. धुईसणी त्याला फडका गाई पुशीसणी चांगल्या कोरड्या करसून मग तुम्हाला देखाडस पुढली प्रोसेस कसं करणार ते. हाय देखा आठे आपल्या कैऱ्या मस्त सुकाळ टाकरी द्यात. आपल्या कैऱ्या भारी सुकायात. हाय देखा आपल्या कैऱ्या मस्त सुकाई ग्यात. कैऱ्या फोडायला सुरुवात होई गी. आम्ही असा करस कैऱ्या फोडतस कारण गावमा रावामुळे सोयनी कैऱ्या फोडायला तेनामुळे. हाय देखा मस्त चिऱ्या विरण्यात कैरीस न्या मी देखाडस तुमले एकदम छान. हा आमना घरना आंबा आहे मंडळी, मोठाच एकदम छान आंबा आहे. स्पेशल लोणचाना आंबा आहे. आईन त्या मसाला तयार करा फोडणी ना. खाले टाका नमक. आई दहा किलो लोणचं आहे त्यामुळे आईन त्या आईन तीच एक पिशवी नमक टाका पूर्ण. अजून टाक नाही का आई नमक?
विचारणं पडी कितलं.
दहा किलोले आस्तर नमक आहे आम्ही टाकी राहणार.
दीड थैली.
दे म्हणजे दीड पिशवी. आणि टाटा नमक आहे.
बस.
आई देखा मीठ यात्रे राहण्यात खाली आईन त्या नमक आतल्यानंतर आईन तीच नाही आत्री मोहरी म्हणजे मोहरीने डाळ. हा एक किलो डाळ आहे मोहरीनी. तेनावर टाकी राहण्यात धनासनं पावडर मिक्सरमा करेल गावरानी धना आहे त्या. आता टाका आईन तीच बडीशोप, बडीशोपनं पावडर ते पण मिक्सरमाच करेले आम्ही घरच. लगेच तेनावर टाका मेथीसनं पावडर. कब्बर मेथी लेले दहा किलो लोणचाले दहा किलो कैरीसले.
तेनावर टाका ते वीस ग्रॅम मसाला, म्हणजेच धना, लोंगा, मिरे आणि अजून काय होतं, तेवढंच होतं ना?
हं?
लोंगा मिरेच होतात ना?
लोंगा, मिरे आणि नंतर आपला वाटा पडायची.
आणि तेनावर टाकी चटणी. दाना मोजणी दीड पावशेर चटणी आणि त्यांना पावशेरभर लसूण घालेले.
तिखट
ते का मस्त चटणी टाके तेनावर.
हं?
हाय ते काही सगळे जिन्नस आपल्या पसरवाय घेत मस्त. त्या वस्तू मस्त पसरवाय घेत. आता आठे ठेले आईन तीस तपाले तेल, शेंगदाणा तेल आहे आई. हाय दहा किलो कैरीसे दोन किलो तेल आहे.
गॅस.
तेल तपणं तेन मा दिदी आता आईन तिसे लोंगासनी फोडणी. लोंगावर ते घ्या ते आपल्या. आणि तेन मा टाका लगेच मेथ्या, मेथी दाणासी, मेथी दाणा गरम तेल मा. लगेचच तेन मा टाक लसूण, थोडासा लसूण दाणासी फोडणी. ह्या सगळ्या गोष्टीची फोडणी तेल दिदी दे. हाय देखा फोडणी आहे आपली मस्त देवाई गी. आता याला थोडंसं थंड होऊ देवानं तेलले, जेणेकरून जी चटणी आहे आपण ती टाकतो ते काळं पडायला नको, त्यामुळे थोडंसं कोमट करल्यावानं, जास्त नाही, थोडंसं. हाय देखा तेलही आपलं मस्त कोमट होई गे. आता तेल मग टाकाणं तेल असं पसारीसन टाकाणं तेल आहे. हाय देखा तेल मग चौफेर मस्त तेल टाकी राहण्यात आमने आईन त्या मस्त असं टाकीले म्हणा तेल सगळ्या ठिकाणी. तेलही आम्ही नंतर अजून जेवढं लागे तेवढं आपले अजून नंतर टाकता येस. पहिले दोनच किलो तेल गरम करेले.
बरोबर नको.
आहे देखा आता पूर्ण तेल टाकाई ना लोणचा मा. तेलही आपलं असं कोमट होऊ देवानं, जास्त नाही. जास्त जर कडक राहणार तर आपली जी चटणी रास ती बळान धाकरास, म्हणजे बयान धाकरास तिले. मग ती बहिणी का ते चटणी जी रास ते काळं पडी जास, लोणचंही आपलं काळं काळं दिसत, लोणचाही लाल दिसत नाही. तेल टाकीस आणि मस्त मिक्स करले म्हणा तेले सगळं. तेन माझ्या दोन गोष्टी त्या आम्ही उशिरा टाकतोस, तुम्हाला देखाडतोस काय उशिरा टाकतोस आम्ही असं. हाय ते का आईन त्या मस्त कालायली राहण्यात तेले.
आपल्या ही फोडणी मस्त देखा कोरडी होई गी. अजून आई त्यात मग तेल टाकण्यात तेल आपलं उरेल होतं. आता सगळं तेल टाकी तिथं सगळं तेल टाकीस आणि मिक्स करली राहण्यात वास एकदम भारी सुटेल डायरेक्ट फोडणी ना. आणि देखा आमनी फोडणी आहे तयार वेगळी, सगळं मिक्स वेगळी एकत्र एकदम छान वेगळी फोडणी तयार. हाय देखा तो मसाला एकदम कोल्ला वल्ला दिखे ती जी फोडणी होती ती तेन मग अजून आम्ही अर्धा किलो तेल टाका. हे देखा कितलं भारी तेल सुटणं तेल एकदम मस्त. हाय आम्ही शेंगदाणा आणि तेल टाकलं लोणचामा. तुमले जे अवेलेबल होई मोरी सॉरी सोयाबीन वगैरे असं टाकू शकतेस तुम्ही. तेल पण तेल सुटेल होतं ऑलरेडी, पण तरी पण आम्ही अजून अर्धा किलो तेल टाकत जेणेकरून आपलाही बारा महिना लोणचं रास्ते खराब व्हायला नको त्यामुळे. तेलाही शक्यतो लोणचामा चांगलंच टाकाणं. आम्ही दहा किलो कैरीसले तीन किलो तेल टाकू. अजून यांना दोन गोष्टी टाकान राहिले तुमले मी पुढे सांगस काय टाकान राहिलं असं. त्याच्या आई सगळी फोडणी थंडी होईनी का तवे टाकसूत ते आपण सगळ्या गोष्टी दोन. हाय देखा आपल्या ज्या दोन गोष्टी टाकान राहिलं त्या टाकी राहण्यात हिंग थंड होई गे चांगली आहे आपली फोडणी. त्यांना टाका ते हिंग हा खडास ना हिंग होता त्याला बारीक करले त्या मिक्सरमध्ये दळीसनी. आणि आता टाकतीन हळद, हळद पण थंड होईसनच टाकाणी. आता तेनमा टाकी हळद चांगलं थंड होई गे. जवळजवळ हे मोठा चमचा भर आपला भाजीना चमचा रास त्या चमचा भरीसनी हळद आहे दहा किलो लोणचाले. आणि त्याला सगळं आता मिक्स करले म्हणा. हाय देखा हळद टाकीसनी मस्त मिक्स करलो जाते फोडणी. तिला एकदम भारी तेल सुटे घ्या अजून मस्त. आपली फोडणी आहे ते वेगळी थंडी. आता कुचकरीसनी चांगली थोडं थोडा खार टाकीसनी थोडं थोड्या कैऱ्या मिक्स करीसनी आता बरणीमा भराणं. तसे चांगलं मिक्स कराणं एकजीव कराणं जेणेकरून खार जो आहे तो सगळा चिपकाल पाहिजे कैरीसले. आणि देखा मस्त अशी काचनी बरणी आमने आली तेनमा भरण्यात.
टाक मग.
आणि देखा मस्तपैकी आपलं लोणचं भराई राहणं बरणीमा सगळं मिश्रण मिक्स होईसणी. अशा मस्त थोडं थोड्या कैऱ्या लिसनी मिक्स कराणं मोठी परात लिसनी.
आई देखा, आपलं लोणचंही मस्त बरणी भरी गी. तुम्ही पण बनाडा मग असा पद्धतीनं लोणचं आणि मला सांगा लोणचंही कसं होतं असं. चला मग मंडळी, बाय. खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा.